नमस्कार मित्रांनो, YM MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना नोंदणी केल्यानंतर घरकुल किती दिवसानंतर भेटतं आणि घरकुलाचा अर्ज कसा भरायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण की बऱ्याचशा बांधकाम कामगाराचे प्रश्न होते की सर आम्हाला घरकुल भेटलेलं नाहीये, आम्ही बांधकाम कामगार आहेत, आम्हाला राहायला घर नाहीये. तर अशा बांधकाम कामगारांना या ठिकाणी घरकुलचा लाभ दिला जातो. या ठिकाणी पहा, तुम्हाला लाभ घेण्यासाठी काय करायचंय, अर्ज कसा करायचा आहे, कोणकोणते कागदपत्र लागतात, तुम्ही घरी बसून अर्ज करू शकतात का, तुम्हाला अर्ज ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा आहे, याची संपूर्ण डिटेल माहिती आज एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला हे संपूर्ण पाहता येणार आहे. त्यामुळे तुम्ही फक्त काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण बांधकाम कामगाराचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येणार आहे. या ठिकाणी पहा, आपण लाईव्ह तुम्हाला मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही अर्ज करू शकतात का नाही हे तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर या ठिकाणी पहा, आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या या ऑफिशियल वेबसाईटवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी पहा, आपण जे आहे ते कल्याणकारी योजनेमध्ये बघणार आहोत की घरकुलाची योजना आहे का नाही. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगाराची या ठिकाणी कल्याणकारी योजना ह्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही शहरी भागात असाल तर शहरी भागामध्ये पण आहे आणि जर ग्रामीण भागात असाल तर ग्रामीण भागात सुद्धा या ठिकाणी घरकुलची योजना आहे. तर या ठिकाणी पहा, ग्रामीण भागामध्ये सुद्धा आहे. ग्रामीण भागातील बांधकाम कामगारांना किती रुपये आहेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ग्रामीण भागातील कामगारांना 2 लाख आहेत आणि शहरी भागातील कामगारांना 2 लाख रुपये अर्थसहाय्य आहे. तर तुम्ही कुठली शहरी भागात जर असाल तर तुम्हाला 2 लाख भेटणार आहेत, ग्रामीण भागातील जर असाल तुम्हाला हे 2 लाख रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. तर ह्याचा लाभ किंवा अर्ज कसा करायचा हे आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी पहा, तर मित्रांनो ह्या अर्जाची लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, पण त्या अगोदर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केलेलं पाहिजे आणि व्हिडिओला एक लाईक केलेलं पाहिजे आणि त्यानंतर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला ते हा अर्ज पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला अर्ज हा भेटून जाईल. तर या ठिकाणी पहा, हा अर्ज आहे घरकुलासाठी. तुम्हाला घरकुलचा लवकरात लवकर लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहत चला, थोडाही न स्किप करता. या ठिकाणी पहा, 2 लाख रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केले जाणार आहेत हा घरकुलचा लाभ घेण्यासाठी. या ठिकाणी पहा, यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, कोणकोणता फॉर्म कसा भरावा लागतो हे संपूर्ण माहिती द्यायचं आहे. या ठिकाणी पहा, फॉर्म भरताना पहिल्यांदा काळजी कुठली घ्यायची, तर या ठिकाणी पहा, बरेचसे लाभार्थी या ठिकाणी इथं चूक करतात. या ठिकाणी जे आहे ते त्यांचं या ठिकाणी वतीचे ज्या ठिकाणी पहा त्यांचं पहिलं नाव आणि वडिलाचे किंवा पतीचे नाव. या ठिकाणी पहा, जर पत्नीने नोंदणी केली असेल तर या ठिकाणी पत्नीचे नाव आणि या ठिकाणी पतीचे नाव टाकायचं आहे. जर एखाद्या मुलाने नोंदणी केली असेल तर मुलाचं नाव या ठिकाणी आणि वडिलांचे नाव या ठिकाणी. तर अशा प्रकारे या ठिकाणी प्रॉब्लेम व्हायला होऊ नये, या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर आडनाव टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे आहे ते या ठिकाणी तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवायचा आहे. आता या ठिकाणी जे आहे ते पासपोर्ट आकाराचा फोटो चिटकवल्यानंतर तुम्हाला पुढे काय करायचं आहे, तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे ते या ठिकाणी पहा, नोंदणी दिनांक तुम्हाला या ठिकाणी नोंदणी दिनांक लिहायचा आहे त्या ठिकाणी आणि तुमचा नोंदणी क्रमांक कुठे लिहायचा आहे या ठिकाणी नोंदणी क्रमांक बरोबर लिहायचा आहे. तर या ठिकाणी नोंदणी क्रमांक बरोबर लिहा. तर नोंदणी क्रमांक तुम्हाला तुमच्या बांधकाम कामगाराच्या प्रोफाईलवर पण पाहता येतो. त्यानंतर बांधकाम कामगाराचं जे स्मार्ट कार्ड आहे तुम्ही आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता.
स्मार्ट कार्ड आहे त्या स्मार्ट कार्डवरती पण तुम्हाला नोंदणी क्रमांक भेटेल. त्यानंतर नोंदणी दिनांक पण तुम्हाला त्या स्मार्ट कार्डवरती भेटेल. त्यानंतर तुमचा नूतनीकरण दिनांक कधी होणार आहे तो पण तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या स्मार्ट कार्डवरती पाहायला भेटणार आहे. तर हे संपूर्ण लिहिल्यानंतर नोंदणी दिनांक नूतनीकरण दिनांक लिहिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक बरोबर लिहायचा आहे. या ठिकाणी आधार क्रमांक तुमचा बरोबर लिहा आणि त्यानंतर भ्रमध्वनी म्हणजेच मोबाईल क्रमांक जोही तुम्ही नोंदणी करताना मोबाईल नंबर देता तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी लिहायचा आहे बरोबर. आता या ठिकाणी हा मोबाईल नंबर बरोबर लिहिला. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पुरुष आहात का स्त्री आहात हे निवडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही विवाहित आहात का अविवाहित आहात हे निवडायचं आहे आणि तुमची जन्मतारीख तुमच्या आधार कार्डावर जी असेल तुम्हाला तीच जन्मतारीख या आधार कार्डावर टाकायची आहे. पहिल्यांदा दिनांक टाका, नंतर महिना आणि त्यानंतर वर्ष टाका आणि संपूर्ण तुम्हाला आता सध्या चालू वर्ष किती झालेत हे या ठिकाणी टाकायचं आहे. आता हे तुम्ही विवाहित आहात, पुरुष आहात का स्त्री आहात, विवाहित आहात का अविवाहित आहात निवडलेलं आहे, जन्मतारीख टाकलेली आहे आणि तुम्हाला किती वर्षे चालू आहे हे वर्ष पण तुम्ही या ठिकाणी टाकले समजा थोडक्यात. आता सर्वात महत्त्वाची बाब येते ती म्हणजे तुमचा बँकेचा तपशील. या ठिकाणी पहा, अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील या ठिकाणी लिहायचा आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आहे, कारण की ही बाब जर चुकली तर तुम्हाला घरकुलाचा लाभ भेटणार नाही आणि भेटला तरी तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटवरती पैसे येणार नाहीत. कसं काय तर या ठिकाणी पहा, बँकेचे जर तुम्ही अकाउंट नंबर किंवा IFSC code जर चुकीचा टाकला तर तुम्हाला हे पैसे येणार नाहीत. या ठिकाणी पहा, पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं, तुमच्या बँकेचे जे आहे ते नाव या ठिकाणी टाकायचे. बँकेचे नाव कसं तुम्ही चेक करणार तर तुम्हाला बँकेच्या पासबुकवरती हे नाव तुम्हाला पाहता येणार आहे आणि त्यानंतर शाखेचे नाव लिहायचं आहे, त्यानंतर शाखेचा पत्ता लिहायचा आहे बँक शाखेचा आणि बँक शाखेचा पत्ता लिहिल्यानंतर तुम्हाला IFSC क्रमांक जो असतो तो या ठिकाणी लिहायचा आहे. IFSC क्रमांक पण तुम्हाला तुमच्या बँकेच्या पासबुकावरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आता हे संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला बँक खाते क्रमांक, त्यात खाते क्रमांक तुम्ही बरोबर लिहा. बँक खाते क्रमांक बऱ्याच जणांनी जे आहे ते चुकीचे टाकल्यामुळं त्यांना हे पैसे आलेले नाहीत. तुम्ही या ठिकाणी तुमचा बँक खाते क्रमांक बरोबर तुमचा पासबुक जवळ घेऊन तुम्ही हा संपूर्ण भरायचा आहे. किंवा जर तुम्हाला जवळचं CSC centre असेल किंवा जवळचं कामगार सुविधा केंद्र असेल तिथं पण जाऊन तुम्ही हे भरू शकतात. या ठिकाणी पासबुक हे संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं या ठिकाणी पहा, तुम्हाला मागणी केलेली रक्कम तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे आणि योजना क्रमांक या ठिकाणी लिहा आणि मागणी केलेली रक्कम जी आहे तुम्हाला घरकुलासाठी जी असेल ती या ठिकाणी ती लिहायची आहे. ती लिहिल्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचे याच्यामध्ये तुम्ही कागदपत्र कोणकोणते जोडणार आहात तर या ठिकाणी या सर्वात महत्त्वाचं कुठलं आहे, ह्यामध्ये कोणकोणते कागदपत्र तुम्ही जोडणार आहात. या ठिकाणी पहा, पहिलं कागदपत्र आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे ओळखपत्र, म्हणजे आपले जो स्मार्ट कार्ड आहे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे तशा प्रकारचं तुमचं स्मार्ट कार्ड तुम्ही जोडणार आहात काय, म्हणजे तुमची त्याची झेरॉक्स जोडायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जोडली आहे या ठिकाणी टिक करायचे बरोबर. आणि त्यानंतर तुम्ही बँकेचे पासबुक जोडणार आहात का नाही हे पण जोडलेले आहे असं टिक करायचं आहे, कारण की बँकेचे पासबुक नाही जोडले तुम्हाला पैसे तुमच्या कशाच्या आधारावर येणार आहेत, त्यामुळे बँकेचे पासबुक तुम्हाला त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर राहतो रहिवासी पुरावा. तर रहिवासी पुराव्यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यामध्ये आधार कार्ड आहे, पारपत्र, वाहन चालक परवाना, शिधापत्रिका, मागील महिन्याचे विद्युत देयक, ग्रामपंचायतचा दाखला यापैकी तुम्ही कुठलेही एक देऊ शकतात. हे पण जोडलेलं आहे असं या ठिकाणी टिक करायचं आहे. या ठिकाणी संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला काय करायचं पुढे पहा, बांधकाम कामगाराचे जे आहे त्या ठिकाणी घरकुलासाठी जेही विषय आहेत या ठिकाणी पहा, 2 लाख रुपये तुम्हाला भेटणार आहेत घरकुलासाठी. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी जे आहे ते बांधकाम कामगारांना या ठिकाणी कुठली म्हणजे पुरावा पाहिजे या ठिकाणी पाहू शकता 2 लक्ष अनुदानासाठी. तर बांधकाम कामगारांना जे आहे ते या ठिकाणी माहिती दिली की प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र नोंदीत बांधकाम कामगारांना 2 लक्ष अनुदान या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. आणि या ठिकाणी पात्रता काय असणार आहे तर प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र असल्याबाबत सक्षम अधिकाऱ्याचे पत्र प्रमाणित यादी हे तुम्हाला या ठिकाणी पाहिजे तर तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. या बांधकाम कामगारांनी संपूर्ण कागदपत्र जोडून काय करायचं, तुमचं आधार कार्ड असेल, Aadhaar card, ration card, smart card आणि तुमचं बँक पासबुक हे संपूर्ण कागदपत्र झेरॉक्स काढून या फॉर्मला जोडायचे आहेत. आता या फॉर्मला तुम्ही जोडल्यानंतर बांधकाम कामगारांनी काय करायचे या ठिकाणी पहा, जे अर्जदार आहेत त्या अर्जदाराची या ठिकाणी सही किंवा अंगठा या ठिकाणी करायचा या ठिकाणी पाहू शकतात. बांधकाम कामगाराला जर सही येत असेल तर सही करू शकतात किंवा अंगठा येत असेल तर अंगठा या ठिकाणी बांधकाम कामगारांनी करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही कुठून अर्ज करत आहात तिथला ठिकाण टाकायचं आहे आणि तिथला दिनांक टाकायचा आहे. या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण ही माहिती भरलेली आहे. संपूर्ण तुम्ही कागदपत्र जे झेरॉक्स केलेले आहेत ते ह्या फाईलला जोडायचे आहेत आणि आपल्या जवळचं जे बांधकाम कामगार जवळचं तालुका कामगार सुविधा केंद्र आहे त्या ठिकाणी ही फाईल घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी ही फाईल सबमिट करायची आहे. या ठिकाणी पहा, अशा प्रकारे तुम्ही ही फाईल संपूर्ण भरल्यानंतर कामगार सुविधा केंद्रामध्ये दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचे कागदपत्र संपूर्ण पडताळणी केली जाणार आहे आणि तुम्हाला ह्यापूर्वी कुठं घरकुलाचा लाभ कुठल्याही योजनेतून भेटलेला आहे का ह्याची पडताळणी केली जाणार आहे. तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ भेटला नसेल घरकुलाचा, तुम्हाला तुमचे कागदपत्र संपूर्ण बरोबर असतील, संपूर्ण तुमचे कागदपत्र पडताळणीमध्ये बरोबर झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी याचा जे आहे ते लाभ मिळेल आणि तुम्हाला जे आहे ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला हे हप्ते पडणार आहेत. जसं तुम्ही घर बांधणार आहात त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप तुम्हाला हप्ते पडत राहणार आहेत. तर अशा प्रकारे A to Z तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे आणि तुम्हाला फॉर्ममध्ये कोणकोणते कागदपत्र जोडायचे आहेत याची संपूर्ण माहिती A to Z माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल की बांधकाम कामगारांनी घरकुलासाठी अर्ज कसा करायचा आहे आणि अर्जामध्ये कोणकोणते कागदपत्र जोडायचे आणि घरकुलासाठी A to Z process ही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की लक्षात आलं असेल. तर नक्कीच ही इम्पॉर्टंट माहिती तुम्हाला थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच बांधकाम कामगाराच्या नवीन नवीन योजनेची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आम्ही फ्रीमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करीत असतो. भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.